नमस्कार, स्वागत आहे आपलं N G T V world लाईव्हच्या खास बातमीमध्ये. आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील एक भव्य राजकीय आणि सामाजिक कार्यक्रमात, जिथे सोलापूरचे प्रख्यात समाजसेवक श्री रजाक मालक मुजावर यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना नेते श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षात जाहीररित्या प्रवेश केला. हा सोहळा केवळ राजकीय नव्हे तर सामाजिक बांधिलकीचा एक उत्तम नमुना ठरला. चला तर जाणून घेऊया या कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य. नमस्कार, मी बंदगी N G T V world live news channel मध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. तुम्ही जर पहिल्यांदाच N G T V world live वरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या सोहळ्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे यावेळी आयोजित करण्यात आलेलं भव्य रक्तदान शिबिर आणि गरजूंना अन्नधान्य वाटप. समाजसेवेची जोड देत हा पक्षप्रवेश सोहळा एक सामाजिक संदेश देणारा ठरला. रक्तदान शिबिरात अनेक कार्यकर्त्यांनी उत्साहात सहभाग घेतला तर गरजूंना अन्नधान्य वाटप करून सामाजिक बांधिलकी जपण्याचा संदेश देखील यावेळेस देण्यात आला. श्री रजाक मालक मुजावर हे सोलापूर जिल्ह्यातील एक प्रख्यात समाजसेवक म्हणून ओळखले जातात. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश करताना श्री एकनाथ शिंदे यांच्या विकासोन्मुख आणि लोकाभिमुख नेतृत्वावर पूर्ण विश्वास दाखवला. त्यांच्या या निर्णयामुळे सोलापूर जिल्ह्यातील शिवसेनेची ताकद आणखीन वाढणार आहे. या सोहळ्यात उपस्थित असलेले माजी गृह राज्यमंत्री श्री सिद्धाराम म्हेत्रे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे खंदे समर्थक म्हणून नानाभाऊ साठे आणि सोलापूर जिल्हा प्रमुख अमर पाटील तसेच शिवानंद कट्टीमन्ने आदी उपस्थित होते. शिवसेना पक्षात रजाक मालक मुजावर यांचे स्वागत केले. हा सोहळा केवळ पक्ष प्रवेशाचा नव्हता तर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा उत्साहाचा आणि एकजुटीचा एक भव्य उत्सव होता. रजाक मालक मुजावर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश करताना सोलापूर जिल्ह्यातील जनतेच्या हितासाठी, विकासासाठी कटिबद्ध असल्याचं जाहीर केलं आणि अन्नधान्य वाटपासारख्या उपक्रमांनी हा कार्यक्रम सर्वांसाठी प्रेरणादायक ठरला. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी N G T V world live या न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नाथ म्हणून ज्याची महाराष्ट्रामध्ये ख्याती आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब आहेत. आता त्यांच्या पक्षामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे साहेब देखील प्रवेश केलेत. त्यांच्या सानिध्यामध्ये आता रजाक मालक मुजावर आणि नाना साठे साहेब यांच्या सानिध्यामध्ये रजाक मालक मुजावर देखील प्रवेश केलेत. दादा, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे. असं सगळ्यांना जोडून घ्यायचं आहे. सर्वधर्मीय लोकांना, जे दीन दलित, गोर गरीब, वंचित आहेत, ज्यांच्याकडे कोणाचं आज लक्ष गेलं नाही, त्यांचं त्या सगळ्यांचाही एक आशा आहे, विश्वास आहे की बा आमचं कल्याण करणारा शिंदे साहेबच आहेत, एकनाथराव शिंदे साहेब. त्यांच्या पक्षाशी आपण जुळायला पाहिजे, त्यांचं काम करायला पाहिजे, तळागाळातनं आपण काम करायला पाहिजे. आणि ते मेडिकल ह्याच्यामध्ये एवढं चांगलं काम केलंय शिंदे साहेबांच्या शिवसैनिकांनी, शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने.
माझा बघण्याचा दृष्टिकोन हा सोशल इंजिनिअरिंग या पद्धतीने आहे.
खरं तर एकनाथजी शिंदे साहेबांचं गेल्या तीन वर्षाचं काम पाहता आज सर्व समाजातील सर्व घटकातील लोकांना त्या ठिकाणी अभिप्रेत असलेलं काम या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यांनी केलेलं आहे. परंतु आज रजाक मालक यांचा प्रवेश शिवसेनेमध्ये एकनाथजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीत झाला. पाहिलं तर शिवसेना आणि मुसलमान हे समीकरण कुणालाही न पटणार आहे. आतापर्यंत हा सगळा विरोधाभास आहे. परंतु आज खऱ्या अर्थानं चांदा तो बांधा या ठिकाणी सर्व मुसलमान बांधव आज शिवसेना पक्षाशी जोडले जातात. जातीयतेवरती भर समाजा समाजामध्ये विभाजन करणाऱ्याला खऱ्या अर्थानं ही चपराक आहे. आज विकासाची कास धरून समाज त्या ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करतोय. हे या ठिकाणी रज्जाक मालकाच्या प्रवेशानं या आपले इजाज सर असतील, मोहीन सर असतील, गफूर असतील आणि स-, सलाउद्दीन असतील, या सर्व जे सर्व मंडळी या ठिकाणी आलेली आहेत त्याच्यावरून हे त्या ठिकाणी सिद्ध होत.